मुरबाड तालुक्यातील सरळगाव जवळील नेवाल पाडा येथील 150 वर्षापूर्वीची वास्तू अचानक लागलेल्या आगीमुळे नष्ट. 150 वर्षापूर्वीचा ऐतिहासिक झुंजारराव वाडा आगीमुळे जळून खाक. दुपारच्या सुमारास अचानक लागलेल्या या आगीत वाड्यातील ऐतिहासिक मौल्यवान वस्तू आणि लाकडी बांधकाम जळून खाक झाले. सुदैवाने जीवितहानी टळली. झुंजारराव कुटुंबाच्या मालकीचा हा वाडा सध्या रिकामा असल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ऐतिहासिक वारसा असलेला हा वाडा आगीच्या कचाट्यात सापडला हे दुर्दैव म्हणावे लागेल. आगीची माहिती मिळताच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत वाड्याचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते.